हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज तर खूपच उशीर झाला मला. अंशचं सगळं आवरून दिलं, अंशच्या पप्पांचं आवरून दिलं. अजून भरपूर कामं राहिली होती, चपात्या वगैरे करायचे राहिले होते. आणि हे बघा, झाडाला खूपच छान असं फूल आलं होतं. पाऊसही खूप जोराचं येत आहे आणि कपडेसुद्धा सुकत नाही. भरपूर सारे कपडे धुवून ठेवले, पण ते काही अजून सुकलेले नाहीत. काय करावं हे सुद्धा कळत नाही.
चला तर मग आता मी सगळं आवरून घेते, कारण बघितलं तुम्ही गॅलरीमध्ये जे छोटंसं एक राहिलं होतं डक, तर त्यालासुद्धा पायाला काहीतरी झालं होतं. मी जसं कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बोलले होते तसं ते. आणि मेन म्हणजे त्या दोघांची एवढी जोडी होती का नाही, काय झालं काय माहिती, ते चिव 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 सतत करायचा आणि खातच नव्हतं. आणि काल तर दुपारी ते गेलं पण, म्हणजे असं झालं पक्ष्यांबद्दल माझ्या, आणि खूप वाईट झालं. खूप वाईट पण वाटतंय, कारण मी त्यांचं खूप असं मनापासून सगळं करत होती, पण काय झालं काय माहिती. मला तर अंश बोलतायत, कारण एक महिन्याचे पण नसतील ते पिल्लं, कारण त्यांना म्हणजे असे पंख पण आली वगैरे नव्हती. खूप छान होते, खूप नाजूक होते. व्यवस्थित सांभाळलं त्यांचं, व्यवस्थित सगळं करत होते, पण काय झालं माहीत नाही. चला तर मग आता मी सगळं मग ते सगळं काल सगळं साफ वगैरे सगळं करून घेतलं, त्यांना व्यवस्थित ठिकाणी मी ठेवलं. मी ते दाखवले नाही, ते व्हिडिओ नको म्हटलं. आणि आवरून घेते मग घेतलं मग सगळं काल सगळं व्यवस्थित गॅलरी सगळं स्वच्छ वगैरे साफ करून घेतली. मी त्याचे काही व्हिडिओ काढलेच नाही, कारण मला असं मूडच नव्हता की नको हे असं नाही का. पण म्हटलं तुमच्यासोबत जे चांगलं शेअर केलं तर हे पण गोष्ट सांगितलं पाहिजे, म्हणून हे गोष्टसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि बघा आता अंश स्कूलला वगैरे गेला, त्याचं सगळं आवरून दिलं. अंश पप्पासुद्धा गेले, खूप गडबडीत गेले, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता म्हणून, आणि गडबडीत ते पण गेले. अजून माझं स्वयंपाक राहिलेला आहे, चपात्या वगैरे करायच्या आहेत, कारण माझ्या चपात्या राहिल्या आहेत. अंशचेसुद्धा आल्यानंतर त्याला लागतात ते, तर ते करून घेते. घरातली कामं आवरून घेते. 2-3 दिवस आता माझं हेच चाललं आहे, कपडे वगैरे धुणं, कारण भरपूरच असे कपडे पण होते आमचे. आणि मेन म्हणजे पाऊस कंटिन्यू आहे, येतो जातो, ऊन पडतं आहे, तर ते कपडेसुद्धा सुकत नाही आहेत. भरपूर सारे असे कपडे झालेले आहेत, जसं की मी तुम्हाला गॅलरीत दाखवलेलं आहे. आणि मेन म्हणजे खूप छान असं झाडालासुद्धा फुलं यायला लागलेत, तर ते खूप छान वाटते. मनापासून सगळं करते, पण काय होते काय कळतच नाही आहे. तर चला तर मग आता दिवसाची पूर्ण छान सुरुवात झालेली होती, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं, मला भरपूर अशी कामं पण आहेत पेंडिंग. जसं मी फ्रीजवरचं ठेवायचं राहिलं होतं, मला ते ठेवायचं आहे, थोडं सामान आणलेलं ते ठेवायचं आहे. आता मी अक्कलकोटवरून काही आणलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करायचं आहे, ते सुद्धा वस्तू मला तुम्हाला दाखवायच्या आहेत.
तर चला, जसं होईल तसं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि चला तर मग कंटिन्यू व्हिडिओ करा आणि कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. जर कोणी नवीन असतील आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू.
घरातली कामं तर भरपूरच असतात. घर झाडून घेणं, बरेच काही म्हणजे साफसफाई करणं, फरशी पुसणं, भरपूर सारे कामं असतात. बघ आता माझंसुद्धा तसंच सेम झालं आहे. आता हे तुम्हाला जास्तीच कागद दिसत असतील, कारण हे आता काय झालं आहे, गणपती बसणार आहेत तर गणपतीची तयारी. आता इथे नाही आम्ही गणपती बसवणार, आम्ही औंध गावामध्ये गणपती बसवणार आहे. तिथं आमचं स्वतःचं घर आहे, इथे आम्ही रेंटने राहतो म्हणून इथे गणपती नाही बसवत. तिकडं स्वतःचं घर आहे म्हणून आम्ही तिकडेच गणपती बसवतो. आता गणपती बसवण्याची तयारी तर चाललेली आहे. हे हे जे तुम्ही कागद बघताय हे यांच्या स्टोअरमध्ये ते गणपती बसवणार आहेत आणि एक थीम ठेवली आहे. मी ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, काय कशा पद्धतीने ते गणपती वगैरे त्यांचं डेकोरेशन वगैरे कसे करणार आहेत ते तुमच्यासोबत शेअर तर करेलच. आणि तेच त्यांनी घरी काही कामं आणली होती करायला, ते त्यांचं करत होते. हे बघा बेलाची पानं आणि वाळू त्या सोनाली ताई आहेत आमच्याच फ्लोअरला, त्यांनी गावाकडून आणली होती. इथे शक्यतो वाळू भेटतच नाही, बेलाची पानं जरी घ्यायला गेले तरी खूप चांगली असे पानं भेटतच नाहीत. तर त्यांनी नेमकी गावावरून आणली होती. मी अंशला स्कूलमधनं सोडून आली आणि येता येता त्या म्हटल्या की येऊन घेऊन जाशील. तर घर झाडून झालं माझं आणि तेवढ्यात त्यांनी मला आवाज दिला, प्रियंका घेऊन जातीस का म्हणून. मग लगेचच गेले आणि बाकीची कामं तशीच ठेवली आणि पहिलं ते घेऊन आली. तर त्याच्यातून काही मी चांगली चांगली पानं वगैरे काढली, जे खराब वगैरे नाहीत ते, आणि सगळं व्यवस्थित काढून ठेवलं वाळू वगैरे. आणि म्हटलं चला आता सगळं काम आवरून घ्यावं. हे बघा आता माझं भांडी घासणं वगैरे सगळं चालू होतं, कारण भरपूरच कामं राहिली होती. आणि खरं सांगू, जरी किती जणी म्हणतात घरातली कामं काय असतात, मुलं स्कूलला गेल्यावरती पण भरपूर सारी कामं असतात, करायची म्हटलं तर भरपूरच कामं असतात. आणि बघा उद्या आहे हरतालिका, तर मलासुद्धा भरपूर कामं होते. आज म्हटलं होतं तुम्हाला सगळं काय मी आणलं आहे अक्कलकोट गाणगापूरवरून ते दाखवावं, पण आता जेवढं जमल तेवढं मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. जरी नाही जमलं तर मी त्याच्यासाठी सेपरेट तुमच्यासोबत ब्लॉग मी शेअर करेल. आता आज हरतालिका आहे, म्हणजे उद्या हरतालिका आहे म्हणून आजच त्याची तयारी करून ठेवणार आहे. इथेच शेतात बाजूला आहेत भरपूर अशा वस्तू मला आणायला जाणार आहे, ते पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आता जर बाहेर जर घ्यायला जायचं म्हटलं तर 50 रुपयाला तरी किंवा 20 रुपयाला असं 30 रुपयाला भेटतात, पण इथेच आहेत भरपूर गोष्टी घ्यायला भेटतील म्हणून मग मी इथूनच आणणार आहे. जवळच आमचे तर शेतसुद्धा आहे, त्या शेतात सगळ्या वस्तू भेटतात. तर त्या जेवढं सापडेल म्हणजे जेवढे मला भेटेल तेवढं मी नक्की घेऊन येईल आणि ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. हराळी वगैरे. आता हरतालिकेची जी पूजा करतो आपण त्या पूजेसाठी 16 हरतालिका लागतात, 16 बेलपत्र, त्यांचा अभिषेक ओम नमः शिवाय म्हणून असा अभिषेक करायचा. तुम्ही कसं करता ते पण नक्की सांगा. मी तर अशा पद्धतीने करते. मी तर सगळी घरातली कामं वगैरे आवरली, माझी आंघोळ वगैरे सगळं झालं होतं आणि ते शेतामधून पालव्या वगैरे घेऊन आले. तोपर्यंत अंशचा टायमिंगसुद्धा झाला आणि त्याला घेऊन आली. आल्यानंतर बघा सॉक्स एकीकडं, बॅग एकीकडं, टिफिन बॅग एकीकडं आणि अंशने बघा आले की गाडी घेतली आणि गाडीसोबत खेळणं सुरू झालं. रोजचं त्याचं असंच असतं. आणि त्याला विचारलं ना, बाळा तुला काय खाऊ खायचं आता स्कूलमधून आल्यावरती, तो अनेक प्रकारची नावं घेतो. मला हे खायचं, मला ते खायचं. आणि शेवटी नंतरनं परत येऊन म्हणतो, मला आता तू भाजी चपाती नको, मला दूध चपाती दे. असं त्याचं रोजचं झालेलं असतं. रोज आल्यानंतरनं त्याचं हेच असतं. कारण स्कूलमधून आल्यावरती आणि पहिलं म्हणजे तो स्कूलमध्ये काय झालं, आज काय घडलं, कोण ओरडलं, कोणी मारलं, कोणाला काय बोलला, सगळं डिटेलमध्ये तो मला सांगत असतो. त्याचा अर्धा एक तास त्यातच जातो की मम्मा आज हे झालं, ते झालं, भरपूर गोष्टी त्याला सांगायच्या असतात आणि तो माझ्यासोबत शेअर करत असतो.
तर उद्या मी उद्याची तयारी करून ठेवते आजच, कारण उद्या खूप गडबड होईल. ह्यांचा डबा, अंशचा डबा, मला तर उपवासच आहे, पण सगळं तयारी करायला खूप वेळ लागेल, म्हणून मी आजच त्या पालव्या वगैरे सगळ्या घेऊन आलेल्या आहे. आणि वाळू त्या ताईंनी मला, सोनाली ताईंनी वाळू दिली होती आणि तर ते स्वच्छ धुवून वगैरे ठेवते आणि जे पालव्या आणलेले आहेत ते सगळे व्यवस्थित ठेवते आणि म्हणजे उद्या त्याला ते सोपं जाईल. मी तुम्हाला आज म्हटलं होतं की एक ब्लॉग बनवेल मी काय आणलं होतं, पण मला खरं सांगू आज वेळच भेटला नाही. नक्की मी त्याच्यासाठी एक सेपरेट तोच ब्लॉग बनवेल. अजून मला फ्रीजवरती काय आणले ठेवायला ते पण तुम्हाला दाखवायचं होतं, पण तेही दाखवलं नाही. मी ते सगळं व्यवस्थित दाखवलं. तर हे ग्रे कलरचे जे पडदे दिसतात ते आणि ते सेमच मी घेतलं होतं, तर ते मी तुमच्यासोबत ते पण शेअर करेल, पण आज नाही शेअर करता, आज उद्या तरी नाही, परवा दिवशी तर गणपती बसणार आहे. बघू जसं जमल तसं करेल, एक एक दाखवेल. आणि मी इंस्टाचे सुद्धा रील्स वगैरे करते, तर त्याचेसुद्धा मला असतात, तर मग एवढा वेळ नाही पुरत, जेवढं होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. तर कमेंटमध्ये नक्की सांगत जा की माझे व्हिडिओ कसे वाटतात. आणि जर कोणी नवीन असतील तर त्यांनासुद्धा यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल आणि करायचं म्हणजे यूट्यूबचं जर करायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये मला पण सांगताल. आणि खरंच जर झालं तर खूप छान आहे आणि तुम्ही जर मला सपोर्ट केला तर माझं लवकरच चॅनेल माझा मॉनिटाईज होईल आणि खूप छान आपण काहीतरी करूयात मग. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघूयात आता मग उद्याची तयारी वगैरे करायची, भरपूर सारं काम आहे. चला.
हे बघा, शेतातून मी भरपूर पालव्या घेऊन वगैरे आली होती बेलाचे. आणि त्यातमध्ये काय झालं, मला एक छोटंसं बेलाचं झाडही दिसलं. मग मी त्याची दोन पानंसुद्धा आणली. फ्रेश अशी पानं भेटली मला. मग मी आणली आंब्याची पानं, जांभळीची पानं, आणखीन म्हणजे गुलाबाची पानं आणली, मोगऱ्याची, आणखीन म्हणजे भरपूर सारी सीताफळ वगैरे, जांभूळ, चिक्कूची पालं, असे भरपूर पालव्या मला अशा भेटल्या आणि मी त्या सगळ्या पालव्या घेऊन आली. आणि इथे आल्यानंतर सगळं व्यवस्थित ठेवत होती, कारण उद्यासाठी तयारी करायची, कारण उद्या भरपूरच टायमिंग होईल, कारण अंशचं सगळ्या दोघांचं आवरून द्यायचं. बघा आता जरी आपल्याला उपवास असेल तरी ह्या बाकीच्या सगळ्यांना करावं तर लागतं. मग ते कामं तर सगळीच पडतात. झालं कपडे धुणं झालं, भांडी घासणं झालं, स्वयंपाक करणं झालं, सकाळचं तर 12 तर ह्याच्यातच वाजतात, फरशी पुसणं, देवपूजा वगैरे करायचं. आता मी उद्या छान अशी रांगोळीसुद्धा अंगणात काढेल, म्हणजे बाहेर काढेल. अंगण मी प्रत्येक वेळेस म्हणत असते, पण मला ही गावाची सवय आहे, कारण आमच्या गावाला कसं आहे, माझ्या घराच्या समोर खूप मोठं असं अंगण आहे, पटांगण आहे. मग तिथं भरपूर आहे, त्यामुळे मग मला असं तेच तोंडात येतं. पण इथे तेवढं नाही भेटत. पण दारासमोर मी तर रांगोळी काढते, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. आणि इथे बघा हराळी, हराळीसाठी आम्ही खूप फिरलो, खूप फिरलो, हराळी सापडत नव्हती. पहिल्या म्हणजे जिथून आणायचो आम्ही अगोदर, तिथं त्यांनी काय झालं, शेतामध्ये आता हराळी तर लागते आपल्याला गणपतीला वगैरे, असं महादेवाला वगैरे जरी आपण म्हणजे पूजा वगैरे करत असेल तर त्याच्यासाठी लागते. पण शेतकऱ्यांचं कसं असतं, हराळीमुळं बाकीचं शेत मरून म्हणजे पीक मरून जातं, म्हणून ते काय करतात, त्याच्यावरती औषध मारतात. सेम तसंच झालं होतं. आम्ही जिथून हराळी पाठीमागच्या वेळेस आणली होती, म्हणजे महाशिवरात्रीला वगैरे मी आणली होती, तर तिथं त्या हराळीचं काय झालं होतं की त्यांनी औषध मारून टाकलं होतं. भरपूर सारी हराळी होती. म्हटलं चला आपण तिथून जाऊन घेऊन येऊया, भरपूर त्यावेळेस भेटली होती म्हणून गेलो. पण तिथं औषध मारल्यामुळं ते हराळी जळून गेली होती. मग भरपूर असं त्यांनी भात वगैरे लावला, त्या भाताच्या बांध होता, त्या बांधाच्या साईडनं आम्ही थोडी थोडी अशी मग घेऊन आलो. मग तिथं एक एक काढत नाही बसलो, मग अशीच भरपूर सारी घेऊन आलो. म्हटलं घरी गेल्यानंतर नीट करता येईल. तर इथे बघा मग मी गॅलरीत बसली होती. बघा आता व चादर वगैरे म्हणजे धुवून टाकली होती, पण वाळतच नव्हती. बघितलं ना, वारं सुटत होतं, पण ऊनसुद्धा पाहिजे कपड्यांना, ना तर असा वेगळा स्मेल येतो. त्यासाठी तुम्ही काय करता ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगताल, आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण अशा प्रकारे तयारी वगैरे करता की नाही करत? पुण्यामध्ये भेटतात तशा सहसा सगळ्या वस्तू भेटतात, हराळीसुद्धा विकत घेऊ शकता, वाळूसुद्धा विकत भेटती. गावाकडे ह्या सगळ्या गोष्टी विकत घ्यायला नाही लागत, भरपूर साऱ्या भेटतात, कारण शेतातच भरपूर गोष्टी असतात. आता हराळी वगैरे झालं तर शेतात भेटतात, आंब्याची झाडं झाली तर आंब्याचे पाले वगैरे आपण शेतातून घेऊन येऊ शकतो. तसं इथंसुद्धा ऑप्शन आहेत, पण बऱ्यापैकी म्हणजे आतमध्ये जर आता औंधमध्ये मी असते तर मला ह्या सगळ्या गोष्टी विकतच घ्याव्या लागल्या असत्या. म्हणजे असं आहे की म्हणजे पुण्या मुंबईमध्ये सुद्धा ह्या गोष्टी भरपूर असं विकत वगैरे घ्यावंच लागतं.
त्यानंतर बघा अशा छान अशा पालव्या वगैरे मग मी स्वच्छ धुवून घेतल्या, सगळं व्यवस्थित साफसूफ करून घेतलं. गॅलरी मेन म्हणजे सगळं झाडून वगैरे घेतलं, कारण मग संध्याकाळची सुद्धा खूप लेट होईल, कारण आम्हालासुद्धा रात्री जायचं होतं, मला फुलं वगैरे आणायलासुद्धा जायचं होतं. आणि हरताळका ज्या असतात आपल्या दोन मूर्ती वगैरे, तर त्यासुद्धा मला आणायच्या होत्या. गेल्या वर्षीच्या होत्या, पण आता ह्या वर्षी नको म्हटलं, त्या ह्या वर्षी विसर्जन वगैरे करून टाकेल आणि नवीन घेऊन येईल, तर त्यासाठी सुद्धा जायचं होतं. बघा आता मी सेपरेट अशा प्रत्येक पालव्या वगैरे, आंब्याची पानं सेपरेट, जांभळीची पानं, असे बरेच पानं वगैरे सेपरेट सेपरेट केले होते. आणि एक पूर्ण अशी पालवी वगैरे सगळ्या म्हणजे फुलांची, म्हणजे फळांची, त्याच्या सगळ्या अशा पालव्या एकत्र बांधल्या होत्या. आणि हराळीचीसुद्धा एक छोटीशी अशी पेंडी बांधून ठेवली होती. म्हणजे सगळ्यांच्या अशा गाठी वगैरे मारून मी असं ठेवलं होतं, कारण उद्या एका प्लेटमध्ये ठेवलं की म्हणजे झालं, किंवा जे आपण वाळूची पिंड बनवणार आहे त्याच्यावरती ठेवलं म्हणजे झालं. म्हणून मी असं सगळं व्यवस्थित करून ठेवलं होतं, स्वच्छ वगैरे धुवून वगैरे सगळं ठेवलं होतं. आणि जी वाळू दिली होती ती वाळू पण म्हटलं बाई थोडीशी धुवून काढावी, कारण त्यांनी म्हटले ते पाण्यात, वाहत्या पाण्यातनं साईडला अशी काढून त्यांनी खूप सारी बॅग भरून आणली होती, कारण जेवढ्यांना देता येईल तेवढ्यांना देईल असं त्यांचं म्हणणं होतं. आणि खरंच सांगू, जेवढं आपण देत राहील ना त्याच्यापेक्षा जास्त दुपटीने आपल्याकडे येत राहतं. आपलं फक्त द्यायचं काम करायचं आपण, कारण देव सगळं बघत असतो आणि त्या गोष्टी आपल्याला सगळं देत असतो. आता इथं जे वाळू होती त्या वाळूमध्ये बघा मला असे खूप छान असे गोल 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 छोटे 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 दगड वगैरे सुद्धा मला भेटले आणि ते मी ठेवले आहेत, कारण मी त्यांना खूप छान असे ॲक्रेलिक कलर वगैरे देऊन खूप छान काहीतरी बनवेल. ते पण नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेल की काय मी बनवणार आहेत, कारण खूपच वेगळे असे एकदम गोल असे दगड होते ते, म्हणजे दगड गोटे म्हणतात का काय म्हणतात तुम्ही ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, पण खूपच छान छान होते. तर आपण असं बघा आता म्हणजे मी ज्यावेळेस फिश टँक वगैरे बघायला जायची त्या टायमिंगला तिथे बघा ते खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे तिथं छोटे छोटे असे दगडे भेटतात, तशाच टाईपचे हे दगड होते. आणि म्हटलं चला आपण ह्याचं काहीतरी करूयात. आणि त्यामध्ये बघा शोध ज्यावेळेस मी दगडी व्यवस्थित करत होते त्यामध्ये मला खूप साऱ्या गोष्टी भेटल्या, तर त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. शंख वगैरे जे आहेत ते खूप दिवसांनी मला ह्या गोष्टी बघायला भेटल्या. इथे बघा मी वाळू चाळत होती आणि इथे बारीक बारीक वाळू तर पूर्ण खालीच पडत होती. म्हटलं आता काय करायचं, मग एक प्लेट घेतली आणि ती प्लेट त्याच्या खाली ठेवली आणि वाळू चाळून घेतली, चांगली स्वच्छ धुवूनसुद्धा घेतली, कारण मग त्यामध्ये ती स्वच्छ धुवून वाळू वगैरे ठेवली. जसं की मी म्हटलं बघा, मला छोटे छोटे दगड भेटले. हे असे छोटे छोटे दगड भेटले आणि त्याचं मी काहीतरी करणार, ते तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. बघा, आता उद्याची तयारी मी अशी करून ठेवली होती आणि हे खूप छान असे मला शंख वगैरे भेटले होते. आता ह्याचंसुद्धा मला अंशला दाखवण्यासाठी, कारण आताच्या मुलांना ह्या गोष्टी बघायला भेटतच नाही, तर त्याच्यासाठी मी हे दाखवण्यासाठी ठेवलेले आहेत की त्यालासुद्धा कळायला पाहिजेत की हे काय आहे, गोगलगाय कशात बसती वगैरे, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तर त्या त्याच्यासोबत शेअर करणार आहेत. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. उद्याचा ब्लॉगसुद्धा नक्की शेअर करेल.